आमच्या कुर गाईज तुम्हाला माहिती मे चालू आहे, मे लागला म्हणजे लोक रस खायला सुरुवात झाली आहे, अक्षय तृतीया झाली आणि आत्ताशी माझी मम्मा काय बनवणार आहे, सांडया कुरडया. आत्ताशी का आमचं ते होतंय खारोडी. गाईज तर welcome to my new vlog. तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज मी एवढ्या रात्रीचा व्लॉग स्टार्ट केला आहे कारण की आम्ही बनवणार आहे, काय बनवणार आहे मम्मी आपण? खारोड्या. तर खारोड्या बनवण्यासाठी ते घोटावं लागतं ना, तर त्याचं जुगाड चालू आहे. मम्मी ना चूल बनवतीये रेडीमेड, ते काय असतं ते विटकराची चूल. तर आता आपण बघूयात की खारोड्या कशा बनवल्या जातात, खारोड्या बनवण्यासाठी काय काय पाहिजे असतं, काय म्हणजे कशी असती ही रेसिपी. सगळ्यात अगोदर तर आपल्याला आहे ना हे बाजरी <laughs> सॉरी बाजरी भरडून आणायची. Then त्याच्यानंतर एवढा वाटी भर लसूण घ्यायचं आहे, नंतर लाल मिरच्या असे दना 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 कुटायच्या आहेत आणि मग त्याचा बुकटा बनवून घ्यायचा आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला लागणार आहे मोठासा भगोना असो. तर ह्या याने मम्मा घोटणार आहे, मला नाही माहिती याने घोटला जातं की नाही जात. असो भाई तू रुक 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 भाई रुक रुक रुक, अरे भाई ओ भाई अति डिफिकल्ट काम आहे भाई, हे मला जमत नाही. असो तर रेसिपी तर मी तुम्हाला सांगितली आणि आम्हाला आखाजी जमत नाही, सो त्यामुळे आम्ही आत्ता पप्पाचं ताट भरले आज. हां तर काय म्हणायचं होतं मला, रेसिपी तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, तर पुढं पुढं कसं कसं काय काय करणार आहे ना हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, ठीक आहे. तर आता आपण रात्री घोटून घेणार आणि सकाळी मग ते प्रोसेस करणार आहे, ठीक आहे. तो चलो गाईज मिलते फिर चूल पेटवल्याच्या नंतर. ते बघा ना बाप, मम्मी किती जुगाडू आहे बा, जाळ लागावं म्हणून खड्डं केलंय खूप सारं. मम्मी ते ते वाला नको घेऊ, ते ते नको घेऊ, ते बघून नको घेऊ, नाही बघून चेंज करणे.
काय नाही तेच बघून चांगलं. अगं घासले,
त्या बघूनच जर करत असेल तर मी एक पण खारोडी खाणार नाही, नाही नाही नाही, त्या भगोन्यात बनवायची नाही,
अगं घासले ताई, ताई अगं घासले मी साबणानं, अगं साबणा घासले बाई डबल डबल.
नाही नाही.
अगं ते पाणी पाणी ताई,
तो गाईस पूरी तरह जुगाड हो चुका है, फक्त आता याच्यात आग लावायची बाकी, जे की मम्मी लावणारच आहे. किधर है मम्मी तू?
पाणी काही पासारा नुसता तिथे जाऊन उभं राहते का?
तो ये मेरी माँ है गाईस. आता माझ्यावरती बडबड करत होती बरं का, लगे ब्लॉग बघून कशी शांत झाली. काय म्हणत होती तू आता ते सांग.
हाव ना, नुसतं गिलासच दिसलं का काही माचीस गिचीस पाणी
काय गे मम्मी, आग लावायचे काम मी करत नाही मम्मी,
पाणी
पाणी तर तू आहे. तर आता माझी मम्मी फोडणी देणार. सगळ्यात पहिले तर आग लावणार आहे. आग लावायचे काम मला जमत नाही म्हणून मी माचीस घेऊन नाही आले.
कड़वा है पर सच है.
हाँ, इतना सत्य सुनने के बाद चांद ने चमकना बंद कर दिया, सूरज ने निकलना छोड़ दिया।
गाईज, आज व्लॉगमध्ये व्लॉगमुळं मी वाचले नाही तर माझ्यावरती लगेच सुरू झाली ती फायरिंग.
ए
सना ना टिरी रिरी आ
ते मी काय म्हणते तुला, हे गाडीला काही होईल का?
एकदाच म्हण. काही नसतं होत गाडीला. काय होणार आहे गाडीला?
पेट्रोल
पेट्रोल गाडीच्या आत आहे मम्मा, गाडीच्या बाहेर आहे का? कितना डरती गाईज मेरी माँ. आता काड्या आणतीये भाई. आम्ही काय केलं होतं, इथं मम्मीने ना तुरीचे झाडं लावले होते, तर आम्ही शेंगा पण खाल्ल्या. मग तेव्हा आमच्या खुर गाईज तुम्हाला माहिती मे चालू आहे, मे लागला म्हणजे लोक रस खायला सुरुवात झालीये, अक्षय तृतीया झाली. आणि आत्ताशी माझी मम्मा काय बनवणार आहे? सांडया कुरडया. आत्ताशी का आमचं ते होतंय खारोडी पापड
टाइम नाही दुखत होत. हॉस्पिटल बंद केलं, हॉस्पिटल
आणि जुगाड. ही माझी मम्मी. आणि आता आम्ही लावणार आहे आग.
हॉस्पिटल बंद केलं ग माझ्याच्यासाठी. नऊ दहा दिवसात झालं पाहिजे माझं ह्याच महिन्यात. मग दहा दिवस जाणे
हा मग कुठं
हॉस्पिटलला
किधर जाना चाहते हो?
बदनापूर को.
ठीक आहे, आम्ही खूप दिवसानंतर चुलीवरती करणार आहे ना मम्मा?
हम्म. हो, चूल मांडायची आपल्याला इथं, चिकन करायचं स्वयंपाकाला.
हा बरं. तो गाइस इसी प्रकार भगोना रख चुका है, अब हम इसमें डालेंगे तेल. तर गाईज असं सगळ्यात पहिले तेल टाकून घ्यायचं, मग त्याच्यानंतर टाकू आपण जिरं, मोहरी, लसूण, कांदा. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण त्याच्यात टाकू जिरं. आपण म्हणजे मी नाही टाकणार आहे, मम्मा टाकणार आहे. आपण तर फक्त फुकटाचं क्रेडिट घेतो बाई. साना नाना टिरी रिरी लयच धुवा होऊ लागला. तो इसी प्रकार हम धुए में ब्लॉग बनाते हुए आगे बढ़ते हुए. आग संपली का? कदम से कदम बढ़ाए जा. अशी मी रेसिपी शिकवली तर मला लय फटके पडतील बाई. काय रस काय रेसिपी शिकवती मी? आत्ता शिकतो जिरं टाकलं. अरे भाई कुछ तो डाल रेला अभी फिर से. <laughs> काय क्या डाल रेले?
बुकटा
अभी मम्मी ने जो दना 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 कूट के जो बनाया था भाई, आग आग संपत आली गाईच. आमच्याकडे फुकणी बी नाहीये. <laughs> मी फुकू का?
कागद खूप
अरे भाई
हो, ठीक आहे.
तो गाईज मैंने आग लगा दी है, मैंने आग लगा दी है. छोटे छोटे काड्या टाकू आता आपण. आणि अशाच प्रकारे आग, आमचं जिरं जळून खाक झालेलं आहे.
नाही जास्त जळलं नाही अजून.
तो इसी प्रकार अपन ब्लॉग को कंटिन्यू करते हुए, अगर गाइज आप हमारे चैनल पे न्यू हो तो सब्सक्राइब कर लो, अगर बेल आइकॉन नहीं दबाया है तो दबा दो. और असेच नन नवीन नवीन उतापात्या आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. अरे भाई आता टाकलं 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 बाई. तो इसी प्रकार यशोदाबाई नीचे डालते हुए भुकटा. आता निघणार आहे ठसका बाई.
पाणी डालो इसमें,
बाई पानी काय में डालू आप?
ये रस्सी डालो.
तो गाइस अभी कहाँ लो पानी?
वो क्या है?
तो इसी प्रकार देखो मैं ऐसे हाथ बटाते हुए Karishma Jaiswal आगे बढ़ रहे हैं. बाई थुरथुरू लागली ग मम्मी. <laughs> अगं बाई गाईज अर्धच पाणी खाली पडलं चमायला. हे घे मम्मी, लय आग लागली बाई आता. बाप गाईज लय मोठं पाणी खाली पडले. तो इसी प्रकार भुकटा भुनते हुए मी तर नुसत्या गप्पा देत राहते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आत्ताच एक भुकटा टाकला आणि रेसिपी बी झाली. <laughs> समायला अवघड आहे. आता आम्ही आता आम्ही फक्त गोटून ठेवणार आहे त्याला. मग ते रात्रभर असं थंड होईल, म्हणजे सकाळी सकाळी खूप चटके नाही लागणार ना. मग आम्ही सकाळी तोडू त्याला. मी खाईन, तुम्ही फक्त बघा टेस्ट करताना. त्याच्यानंतर मम्मीने त्याच्यात टाकलंय पाणी आदनासाठी, जेवढं पाहिजे असेल तेवढं.
नाही आपण
अजून वेळ आहे मम्मा. मग ते असं शिजन गदा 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 गदा. भाई माझं तर काहीच नाही, मी तर फुकटाचं क्रेडिट घेऊ लागली फक्त. मी नंतर आग जी लावली होती ना गाईस, खतम लावली होती, खतम. ते बघा एवढी आग कोणीच लावू नाही शकत, ते फक्त मी करू शकतो. तो गाईज अभी उसको आदन आ चुका है, म्हणजेच त्याला ना उकळी फुटली आहे. हे बघा.
पाकाचा टाकाय टाका थोडं थोडं
आता माझं माझं काम असं आहे की मला ह्या वाटीने नाही का त्याच्यात कण्या टाकायच्या आहेत. ते म्हणते ना बाई फुकटात काही नाही भेटत, पहिले हाताला चटके मग पोटाला भाकर. दम्मानी हा.
टाका.
रेसिपी खूपच सोपी मित्रांनो. आधन आलं का मग त्याच्यात अशा हळूहळू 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 हळूहळू
लय तिखट होणार आहे. हम्म, गोळ्यानी बनली पाहिजे.
हम्म त्याचे गोळे नाही बनले पाहिजे, गाठी नाही बनल्या पाहिजे त्याच्या. ओके. तशी मी गावाकडे होते तेव्हा अगोदर करायची, पण मग आता विसरून गेली मी. बंद झालं का?
टाका टाका, सोडत राहा चांगला असाच चिकन.
तो गाइस मैं ऐसा पकड़ूंगी अभी और आपको बताऊंगी. चिक पण असंच घोटायचं.
हो.
ते असं घालतो आपण दोघं.
बरोबर धार पडते का?
हा, बरोबर. ते चालेल जादा होतं.
डोळ्यात जातंय धुपन, तरी खारोड्या खाण्याची आस लागलेली आहे जीवाला.
शिजते शिजते ना बाई.
मम्मी आता डायरेक्ट पन्नीन टाकू का? एकदम परफेक्टपणे असं मम्मीने आदन ठेवलं होतं. आता एवढ्या आदनामध्ये ते ना व्यवस्थित शिजून जाता. तर थोड्या वेळात मी तुम्हाला दाखवते शिजवल्याच्या नंतर. घोटा घोटा घोटा, भाई लय धुवा येतोय. तो इसी धुवे के साथ मेरी mamma उसको घोट रही है.
Stay one more night. Don't you know that my love is true?
मी तर बाजूला सरकली.
Let's make things right. I understand what you're going through. Stay one more night, and I know that it's not too late. Let's make things right. You just have to believe in fate.
हे गाईस, तर आता ऑलमोस्ट कण्या शिजलेल्या आहेत, म्हणजे त्या मस्त फुलून अशा वरती आल्या आहेत. आता सकाळी त्या मस्त रा सकाळपर्यंत थंड होतील. मम्मीचा अवतार बघा. <laughs> आणि आता वाजलेत, किती वाजले बघू आपण. चेक, अकरा म्हणजे सव्वा अकरा असो. तर आता हे आम्ही सगळं आवरतो आणि आता भेटू तुम्हाला उद्या सकाळी. काय ऐकते खारोड्या टाकताना आणि ते धुव्याने परत गरमीने असं पूर्ण घामाला स्वेटिंग झाले ना, अशी ब्लॅक ब्लॅक दिसती मी, काळी काळी. म्हणून असले काही काम आवडत नाही मला. हेच सांगायचं.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
A few hours later.
हे बाई, ये दुःख काय खतम नाही होता. रात्री दीड वाजेपर्यंत जागे असून सुद्धा सकाळी साडेसहा वाजता उठून मम्मीने ह्या सगळ्या कामाला मला लावलं होतं, जे की माझ्या डोळ्यातली झोप अजूकसुद्धा गेलेली नव्हती. माझे डोळे म्हणत होते जा आणि लवकर जाऊन झोपून राहा, पण हे सकाळचं कोवळं ऊन आणि ह्या खारोड्या हे काय मला झोपू देणार होते का? बघा एक प्लेट तर संपवली सुद्धा. आज आमच्या गल्लीवाल्यांना आश्चर्यच होत असेल ना की Karishma एवढ्या सकाळी कशी काय उगवली. सूर्यदेवताच्या अगोदर आज मी प्रकट झाली होती, कारण की मला बनवायच्या होत्या खारोड्या. आणि गाईज एवढ्या टेस्टी बनल्यात ना खारोड्या. सॉरी यार, पण मी तुम्हाला टेस्ट करायला नाही देऊ शकत. आता तुम्ही म्हणत असाल हे असं काय करते, तर आम्ही ना रात्री तीळ टाकायचं विसरलो होतो, म्हणून आम्ही असं वरतून तीळ टाकून हे ना कालवतोय. आणि ऊन असं चटचट लागते ना भाई, कवळं ऊन जरी असेल ना तरी पण तुम्हाला माहिती नाही उन्हाळा तर एवढा डेंजर आहे यावर्षी. अर्ध्याच्या वरती तर पाण्यात चालू आहे.
तर ऑलमोस्ट फायनल संपत आले आहेत. किती बाकी आहे आणखी?
थोडं
अब थोडासा रह चुका आहे. आणि सूर्य भगवान पूर्णपणे वरती आलेले.
नाही ना, उन्हाचे पहिले बरे ते. अशी नाही ना काय
जे तिथं असेल तसं.
ते बघ, खायला बऱ्या लागतात. हम्म. काय करून पण मग कान दिसतात ना, पुरत्यात नाही होत.
भाई फायनली एकदा खारोड्या बनवून झाल्या आहेत. तर आम तुम्हाला आमच्या खारोड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. धन्यवाद.
Yeah.